नमस्कार सर्वांना, आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने मसाला पाव कसा करायचा ते पाहणार आहोत. उद्या मसाला पाव करायचा असेल तर आदल्या दिवशीच्या डाळ भाताबरोबर चार पाच मीडियम साईजचे बटाटे उकडून घ्यायचे आणि मग सकाळी कन रेसिपी तयार करायला उकडलेला बटाटा तयार मिळतो. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घालावे. त्यानंतर चार पाच मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून परतून घ्यावे. परतलेल्या कांद्यामध्ये एक चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर टाकावी, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालावे. पाच मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहे. टोमॅटो चांगला शिजण्यासाठी पाच मिनिट बारीक गॅसवर झाकण ठेवून शिजवायचा आहे. टोमॅटो चांगला शिजल्यानंतर उकडलेला बटाटा हाताने मॅश करून घेतलेला आहे, तो त्या भाजीमध्ये मिक्स करून भाजी छान परतेपर्यंत एकजीव करून घ्यायची आहे. सुरीच्या साहाय्याने पाव मध्ये कापून घ्यायचा आहे. त्यानंतर तयार केलेली भाजी व्यवस्थित त्यामध्ये भरून घ्यायची आहे. भाजी व्यवस्थित भरून झाल्यानंतर पावावर थोडासा चाट मसाला फिरवायचा आहे. त्यानंतर तव्यावरती थोडेसे तेल घालून काश्मीरी लाल मिरची पावडर फिरवायची आहे आणि पाव व्यवस्थित दोन्ही बाजूने परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे मसाला पाव. वरून बारीक शेव फिरवायची आणि मस्तपैकी खायचा. नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.